हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण छोट्या बाळाची टोपी बनवणार आहोत, एकदम सुंदर. हे बघा, असा कपडा घ्यायचा बघा, 14 इंच आणि इकडून सुद्धा 14 इंचच घ्यायचा. हे बघा, हे बघा 14 इंच, म्हणजे सगळीकडून सारखा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला कपड्याचा. मी 14-14 इंच घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने मोठासुद्धा घेऊ शकता, पण मी हा 14 इंचाचा तुकडा घेतलेला आहे. आणि याला अशी डबल घडी करायची. डबल केल्यानंतर पुन्हा अशी चार पदरी घडी करायची. हे बघा, अशी चार पदरी घडी केली की इथं किती माप यायचं, हे माप येतं ना, हे बघायचं. हे बघा, तर इथं 7 इंच माप येतं बघा. हे बघा, एकदम 7 इंच माप येतं. तर आपल्याला सगळीकडं अशी 7-7 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, अशी सगळीकडं 7-7 इंचावर मार्किंग करायची. हे बघा, इथं टोकाला टेप धरायचा आणि अशी 7-7 इंचाची मार्किंग करून घ्यायची. तर हे बघा, सगळीकडं 7-7 इंचाची ही मार्किंग झालेली आहे. आणि आता काय करायचं, हे असं कट करून घ्यायचं. बघा, कट केल्यानंतर असा गोल राऊंड आलेला आहे बघा कपड्याला. तर आपल्याला काय करायचं, त्या कपड्याचं इथून सुईने शिवायला सुरुवात करायची. हे बघा, तुमच्याकडं मशीन असू किंवा नसू, हे बघा अशी सुईने शिवायला सुरुवात करायची. हा पूर्ण गोल राऊंड शिवून घ्यायचा सुईने असा. तुम्ही घरच्या घरी म्हणजे तुम्ही मशीन काम करत नसल तर तरी पण तुम्हाला अशी टोपी शिवता येईल, कारण याला मशीन पण लागत नाही. हे बघा, हे असं शिवून घ्यायचं पूर्ण. हे बघा, पूर्ण राऊंड शिवून झालेलं आहे. बघा, हे बघा, आता हा पूर्ण राऊंड शिवून झाला ना, तर काय करायचं आपल्याला, फक्त हा दोरा आहे ना असा ओढायचा, बघा असा ओढायचा आहे. हे बघा, दोरा ओढल्यानंतर हे बघा इथं असं होईल. तर मग हे तर हे एकमेकांना असं पकडायचं. हे बघा, हे टोक एकमेकांना असे धरायचे एकदम खेचून घेतल्यानंतर आणि याला असं पकडून शिवून घ्यायचं. हे बघा, हे दोन्ही एकमेकाला सुईनी शिवून घ्यायचे. हे बघा, हे असं अशी शिवायला सुरुवात करायची. हे बघा, पॅक शिवून घ्यायचं एकदम. एकदम सोपं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब लाईक नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब लाईक पण करा आणि व्हिडिओ कसे वाटते ते पण सांगा, कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, तर लाईक पण प्लीज लाईक पण करत जा आणि कमेंट करत जा. काही चुकलं असेल तर ते पण सांगा. तर हे आता आपण दोरा तोडून घेऊ. हे बघा, दोरा तोडून घेतलेला आहे आणि आपल्याला टोपी अशी सुईची करून घ्यायची. बघा, व्यवस्थित अशी एकदम छान अशी टोपी तयार झालेली आहे. नुकत्याच जन्मल्या तर एक वर्ष म्हणजे जन्मल्या बाळापासून तर एक वर्षाच्या बाळापर्यंत ही टोपी येते. इथं आपण आता मणी लावून घेऊ, अजून छान दिसेल. हे बघा, सुई अशी आतून सुईवरती घ्यायची. हे बघा, एकदम मण्याच्या शेजारी अशी व्यवस्थित सुई वरती घ्यायची. हे बघा, अशी सुई वरती घ्यायची आणि हे असं एकदम छान मणी त्यात ओवून घ्यायचा. एकदम सोपा आहे. हे बघा, असा मणी ओवला की हे बघा असा मणी ओवायचा आणि मणी ओवल्यानंतर पुन्हा ती सुई ही अशी खालच्या बाजूला खोचून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे मणी आपण लावून घेऊ.
पुन्हा एक मणी एकदम पॅक करायचे मणी, म्हणजे टोपी पण छान दिसते आणि ढिल्ले असले ना तर इकडे इकडं सरकत ते. व्यवस्थित असे पॅक करून घ्यायचे मणी. हे बघा, सगळे मणी लावलेले आहे. बघा किती सुंदर अशी टोपी दिसती. व्यवस्थित असे टोक काढून घ्या आणि तुम्ही घरच्या घरी अशी टोपी शिवू शकता. जर टोपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब, लाईक करा. बाय.